गेल्या काही दिवसांपासून भारत पाकिस्तान सीमेवर जणू युद्धाचे ढग जमले होते. 7 मे पासून सुरू झालेला तणाव, दोन्ही देशांमधील लष्करी कारवाया आणि रात्रंदिवस कानठळ्या बसवणारे स्फोटांचे आवाज. जम्मू काश्मीर, पंजाब, राजस्थानच्या सीमावर्ती गावांमध्ये भीतीचं वातावरण होतं. पण आता शस्त्रविरामाच्या घोषणेनंतर या भागात शांततेचा सूर ऐकू येतोय. 7 मे पासून भारत आणि पाकिस्तानच्या सैन्यामध्ये जोरदार चकमकी सुरू होत्या. जम्मू काश्मीरमधील उरी, तंगधार, गुरेज, बारामुल्ला या भागात तोफखान्यांचा मारा, गोळीबार आणि स्फोटांनी गावकऱ्यांचं जगणं मुश्किल झालं होतं. अनेकांनी आपली घरं सोडून सुरक्षित ठिकाणी आश्रय घेतला. शनिवारी रात्री तर रहिवाशांनी स्वइच्छेने ब्लॅकआउट पुकारला, जेणेकरून हल्ल्यांचा धोका टळेल. पण या सगळ्या गोंधळात एक आशेचा किरण दिसला. भारत आणि पाकिस्तानने काही अटींवर शस्त्रविराम जाहीर केला. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. पण खरंच सगळं शांत झालं का? शनिवारी रात्री काही ठिकाणी युद्धविरामाचं उल्लंघन झाल्याचं वृत्त आलं. पण आता रविवारी 11 मेच्या सकाळपासून सीमेवरील गावांमध्ये सायरन बंद झालेत, स्फोटांचा आवाज थांबलाय आणि जनजीवन हळूहळू पूर्वपदावर येतंय. जम्मू काश्मीरमधील नियंत्रण रेषेवर राहणाऱ्या गावकऱ्यांनी कठीण काळ पाहिला. उरीच्या गारकोट गावात राहणारे मुश्ताक अहमद सांगतात, गुरुवारी तीव्र गोळीबारानंतर आम्ही गाव सोडलं, पण काल रात्री शांतता पाहून आम्ही परतलो. तंगधरच्या एका रहिवाशाने सांगितलं, 4 दिवसानंतर पहिल्यांदा आम्ही आमच्या घरात झोपलो, पण शस्त्रविराम टिकेल की नाही याची भीती अजूनही आहे. अनेकांनी सामुदायिक बंकरामध्ये रात्री घालवल्या, पण आता लोक आपल्या घरांकडे परततायत. या गोळीबारात 15हून अधिक लोकांचा मृत्यू झाला. 100हून अधिक घरांचं आणि सरकारी इमारतींचं नुकसान झालं. पण आता श्रीनगरमध्येही रस्त्यावरचे दिवे पुन्हा चालू झालेत आणि सायरनचा आवाज बंद झालाय. खरंच ही शांतता म्हणजे सुटकेचा निश्वास आहे का? पंजाबमध्येही काल रात्र तुलनेने शांत होती. अमृतसर आणि पठाणकोटमध्ये स्फोटांचे आवाज ऐकू आले, पण ते भारतीय सैन्याने नष्ट केलेल्या स्फोटकांचे नव्हते, असं अधिकाऱ्यांनी स्पष्ट केलं. रविवारी सकाळी रेड अलर्ट मागे घेण्यात आला आणि फिरोजपूर, जालंधर, होशियारपूर सारख्या शहरांमध्ये शांतता पसरली. चंदीगडमध्ये तर नेहमीप्रमाणे व्यवहार सुरू झाले. शनिवारी 10 मे रोजी रात्री स्वेच्छेने दिवे बंद करणाऱ्या रहिवाशांनी 11 तारखेला सकाळी हलक्या मनाने नव्या दिवसाची सुरुवात केली. राजस्थानच्या सीमेवरही तणाव कमी झालाय. शनिवारी रात्री ड्रोन दिसल्याने सायरन वाजले. पोलिसांनी गावकऱ्यांना दुकानं बंद करायला सांगितलं. उत्तरलाई हवाई तळाकडे जाणारं ड्रोन पाडण्यात आलं आणि रात्री 11:30 नंतर सायरन बंद झाले. जैसलमेरमध्ये ड्रोन हल्ल्याची भीती होती, पण आता तिथेही शांतता आहे. रेड अलर्ट हटवण्यात आलाय आणि सीमावर्ती भागात जनजीवन पुन्हा रुळावर येत आहे.
भारत पाक सीमेवर गेल्या आठवड्यातील तणावाने सगळ्यांचं लक्ष वेधलं, पण शस्त्रविरामाच्या घोषणेनंतर आता परिस्थिती हळूहळू पूर्ववत होते. जम्मू काश्मीर, पंजाब आणि राजस्थानमधील गावकरी आता आपल्या घरांकडे परततायत आणि सायरनच्या जागी शांततेचा सूर ऐकू येतोय. पण प्रश्न असा आहे की शांतता किती काळ टिकणार? हा प्रश्न प्रत्येकाच्या मनात आहे. शस्त्रविरामाची घोषणा झाली, पण पाकिस्तानने जम्मूच्या काही भागात हल्ले केल्याच्या बातम्या आल्या. इतिहास साक्षी आहे की असे शस्त्रविराम अनेकदा तात्पुरते ठरतात. सीमेवर शांतता असली तरी लोकांच्या मनात भीती आणि संशय कायम आहे. आणि मग प्रश्न उरतो, ही शांतता खरंच शाश्वत आहे की फक्त युद्धापूर्वीची शांतता? तुम्हाला काय वाटतं, ही शांतता टिकेल की पुन्हा युद्धाचे ढग दाटून येतील? आणि जर युद्ध झालंच तर पाकिस्तानचं काय होईल? कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.